प्राचीन असा घाटमार्ग नाणेघाट ह्या ठिकाणाला आपण भेट देणार आहोत. सुप्रभात मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kokan Swarg Bhumiमध्ये. निसर्गाबरोबरच्या ह्या स्वर्गीय प्रवासामध्ये आपण नेहमीच निसर्गाच्या कलाविष्कार बघण्यासाठी विविध पर्यटन स्थळांना भेट देत असतो. आज अशाच एका पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आणि निसर्गाची पावसाळ्यातील ही हिरवीगार किमया बघण्यासाठी आपण जाणार आहोत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी काही ऐतिहासिक आणि अतिप्राचीन प्राचीन भारतातील काही ऐतिहासिक गोष्टींची सुद्धा ह्या जागेला वारसा आहे. अशा ह्या जागेबद्दल की जिथून मी म्हणू शकतो की महाराष्ट्र आणि मराठी ह्या दोन्ही गोष्टींची उत्पत्ती झालेली आहे, अशा एका प्राचीन भारतातील ऐतिहासिक ठिकाणाला सुद्धा आपण भेट देणार आहोत. तर मित्र, हे ठिकाण दुसरं तिसरं कुठलं नसून शिवजन्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी junnar येथून जवळ असलेला प्राचीन असा घाटमार्ग नाणेघाट ह्या ठिकाणाला आपण भेट देणार आहोत. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की नाणे घाटाला प्राचीन भारतातील महाराष्ट्र आणि मराठी ह्या भाषेची उत्पत्तीचा काय संबंध? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीसाठी, मराठी व्यक्तीसाठी, की आपला हा इतिहास कुठून आलेला आहे आणि याचं प्राचीन भारताशी काय कनेक्शन आहे, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी पण सांगणार आहे की जसं आत्ता आपण महाराष्ट्रीयन व्यक्ती किंवा हिंदू कॅलेंडर, हिंदू पंचांग वापरतो ते शालिवाहन शके, तर ह्या शालिवाहन शकेचा संबंध सुद्धा कसा नाणेघाटाशी कनेक्ट आहे हे पण मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आता नाशिकवरून पुण्या साईडला, पुण्या हायवेला नारायणगावकडे चाललेलो आहे आणि नारायणगावपासून junnar आणि जुन्नरपासून पुढे नाणेघाट हा प्रवास आपण करणार आहे. पुण्यावरनं आपली काही मित्रमंडळी पण आपल्याला आज ह्या आपल्या सहलीमध्ये जॉईन करणार आहेत.
तर चला मित्रांनो, आता आपण आपला हा प्रवास चालू करूया अतिप्राचीन भारतातील ह्या नाणेघाटाकडे आणि बघूया की अजून आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळत आहे.
पुढे नारायणगावला आपल्या पुण्याहून आलेल्या मित्रमंडळींना भेटून थोड्यावेळ त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करून चहा नाश्ताचा आस्वाद घेतल्यानंतर पुढे junnar कडे निघालो. junnar ही शिवजन्मभूमी, आपले सर्वांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी junnar येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमन करून पुढे शिवनेरी किल्ल्याचे दुरूनच दर्शन घेऊन आम्ही नाणेघाटाकडे आपला प्रवास चालू ठेवला. नारायणगावपासून नाणेघाटचे अंतर अंदाजे 28 ते 30 किलोमीटर आहे. junnar सोडल्यानंतर थोड्याच वेळात आम्हाला ही निसर्गाची हिरवीगार गालिचे आणि धुक्याने आच्छादित झालेले डोंगर दिसू लागले. श्रावण महिना चालू होण्याच्या अगोदरच आम्हाला श्रावणातील ऊन पावसाचा खेळ अनुभवायस मिळत होता. नाणेघाट येथे पोहोचून पार्किंगमधनं बाहेर पडताच ह्या सुंदर मनमोहक दृश्याने आमचे नाणेघाट ह्या परिसरात स्वागत.
नमस्कार मित्रांनो, आपण आज junnar पासनं शिवजन्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी junnar याच्यापासून जवळ असलेल्या नाणेघाट ह्या भागात आलेलो आहोत. आणि ह्या भागाचं ऐतिहासिक महत्त्व असं आहे की ह्या भागाला प्राचीन भारताचा इतिहास लाभलेला आहे. साधारणतः 2200 वर्ष जुना असा इतिहास ह्या नाणेघाटाला आहे. ह्या नाणेघाटामध्ये आपण आता जिथं उभे आहोत ही सातवाहन राजांनी त्यांच्या वंशातल्या लोकांबद्दल माहिती लिहून ठेवलेली आहे. ह्या अशा लेणीमध्ये आपण आज उभे आहोत. ही कुठल्याही प्रकारची बुद्ध लेणी नाही आहे. ही सातवाहन राजांच्या कालखंडात
नागनिका म्हणून ज्या राणी झाल्या
त्यांनी त्यांच्या घराण्यातल्या प्रसिद्ध आणि शूर लोकांबद्दल माहिती लिहून ठेवलेली आहे. ह्या लेखामध्ये 20 ओळी आहेत. तुम्ही बघू शकत असाल उजव्या साईडला, त्याच्यानंतर माझ्या मागे आणि डाव्या साईडला अशा तिन्ही भिंतींवर हा शिलालेख कोरलेला आहे. हा शिलालेख भारतातल्या मोठ्या शिलालेखांपैकी एक शिलालेख आहे आणि ह्या शिलालेखाचा संबंध आज एक वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे आपल्याला जे मराठी कालगणनाच आहे, शालिवाहन शके ही जी कालगणना आहे, ह्या कालगणनेची सुरुवात ह्या नाणेघाटापासून चालू झालेली आहे. ती चालू झालेली घटना अशी आहे की गौतमीपुत्र सातकर्णी हे अत्यंत पराक्रमी सातवाहन राज कुटुंबातले एक राजे होते. त्या राजांच्या वडिलांवर शक हे मध्य आशियातनं इराणमधनं आलेले भटके जमातीतले लोक, त्यांच्या राजांनी आक्रमण करून सातवाहनच्या गौतमीपुत्र सातकर्णी यांच्या वडिलांना हरवून ह्या प्रांतांवर सत्ता स्थापित केली आणि त्याच्यानंतर गौतमीपुत्र सातकर्णींनी 40 वर्षांनंतर पुन्हा आपल्या वडिलांकडनं ज्यांनी सत्ता हिसकावून घेतली होती अशा त्या शक राजांना पराभूत केलं आणि परत आपली सत्ता परत मिळवली. तर ज्या दिवशी शक लोकांचा पराभव झाला तो दिवस म्हणजे मराठी कालगणनेनुसार आपल्या मराठी संस्कृतीतला पाडवा, की ज्या दिवसापासून आपण म्हणतो की मराठी नवीन वर्ष चालू झालं. तर असा ह्या नाणेघाटाला प्राचीन इतिहास लाभलेला आहे. त्याचबरोबर सातवाहन कुटुंबातील अत्यंत मोठा असा इतिहास ह्या घटनेला आहे की तो इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला इथं नाणेघाटला यायला लागेल. junnar ही सातवाहन राजांची आर्थिक राजधानी होती आणि त्यांची मुख्य राजधानी ही आत्ताच्या छत्रपती संभाजी महाराज नगरच्या येथील जवळ असलेले पैठण ही सातवाहन राजांची मुख्य राजधानी होती आणि junnar ही आर्थिक राजधानी होती. तुम्ही आता ह्या लेणीतनं थोडंसं पुढे गेले की मी तुम्हाला दाखवतो. पुढे गेल्यानंतर एक रांजण आहे. ह्या भागाला naneghat याच्यासाठी म्हणता की प्राचीन काळी कोकणात आलेला, बंदरातनं आलेला माल हा देशात नेण्यासाठी त्या काळी सातवाहन राजांनी एक शॉर्टकट शोधला आणि त्या शॉर्टकटनुसार हा सगळा कोकणातला माल देशात घेऊन जाण्यासाठी हा शॉर्टकट. मग जो कोणी व्यापारी ह्या मार्गाने त्यांचा माल घेऊन जात असेल तर त्यांच्याकडनं आजच्या भाषेत तुम्हाला जर सांगायचं असेल तर टोल, रस्त्यावर आपण जसं आज टोल बूथ असतात तसं त्या काळी ही संकल्पना त्या वेळेपासून रूज आहे. तर ते व्यापारी इथल्या रांजणामध्ये नाणी टाकणार, ती नाणी म्हणजे नथिंग बट अ टोल. तर असा टोल कलेक्ट करण्यासाठी खणलेला सातवाहन महाराजांनी, सातवाहन राजांनी केलेला हा घाट म्हणजे naneghat. आता या नाणेघाटाबद्दल बाकीची माहिती आपण पुढे जाऊन रांजणाबद्दल, रांजण जिथं आहे त्या रांजणाच्या इथं जाऊन घेऊ.
चला मित्रांनो, मी तुम्हाला आता ह्या दगडी रांजणाचा आणि ह्या नाणे घाटातील संपूर्ण परिसराचा इतिहास माझ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो.
ह्या घाटमार्गाची सुरुवात येथून होते आणि हा दगडी रांजण आणि याच्याबद्दलची सविस्तर माहिती अनुक्रमे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. मित्रांनो, ह्या नाणेघाटाचा इतिहास सांगताना माझ्याकडून येथील काही इतिहासाबद्दल, कालखंडाबद्दल काही चुकीची माहिती दिल्या गेल्यास मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की ह्या वास्तूला साधारणतः 2000 किंवा 2100 वर्ष एवढा जुना इतिहास आहे. नाणेघाट हा प्राचीन भारतातील सातवाहन राजघराण्यातील कालखंडात बनवण्यात आलेला एक मुख्य घाट मार्ग होता. याचा मुख्य उपयोग हा परदेशातून कोकणातील बंदरामार्गे येणाऱ्या व्यापाऱ्यांचा माल वरती देशात आणण्यासाठी होत असे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रथम आत्ता सातवाहन राजघराण्याचा इतिहास थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. साधारणतः 2200 ते 2300 वर्ष पहिले ज्या वेळेस मौर्य साम्राज्याचा अस्त झाला त्यानंतर हे सातवाहन राजवंश उदयास आले. सातवाहन राजघराण्याचा कालखंड अंदाजे इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन तिसरे शतक असा मानला जातो. म्हणजेच इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 220 एवढा असावा. ह्या 450 वर्षाच्या कालखंडात सातवाहन राजघराण्याचे सर्व स्तरांवर दख्खन भूभागात खऱ्या अर्थाने विकास झाला. इसवी सन पूर्वी कालगणना ही उतरत्या क्रमाने व्हायची, म्हणजे 230, 229 आणि नंतर 228 अशा उतरत्या क्रमात कालगणना होती. आणि येशू ख्रिस्तांच्या जन्मानंतर म्हणजे इसवी सनात कालगणना ही चढत्या क्रमाने होऊ लागली, म्हणजेच 2023, 2024, 2025 अशा प्रकारे. ह्या 450 वर्षाच्या एवढ्या मोठ्या कालखंडात सातवाहन राजघराण्यात बरेच शूर प्रशासक सत्तेवर आले. त्यातील मुख्य म्हणजे ज्यांना आपण सातवाहन घराण्याचे संस्थापक म्हणू शकतो असे राजे सिमुक. त्यानंतर सर्वात शूर, बुद्धिमान आणि हुशार असे संस्थापक म्हणजे गौतमीपुत्र सातकर्णी आणि गौतमीपुत्र सातकर्णी यांच्यानंतर त्यांचा मुलगा वशिष्ठीपुत्र पुलुमावी असे 30 ते 40 राजे ह्या राजवंशात होऊन गेले. सातवाहन राजघराण्याचे राज्य आजच्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा बऱ्यापैकी मोठ्या भूभागावर सत्ता होती. सातवाहन घराण्यातील राजांनी पहिल्यांदा स्वतःच्या चलनातील नाण्यांवर आपल्या घराण्यातील राजांचे चित्र मुद्रित करण्याची प्रथा सुरुवात केली.
ह्या सातवाहन राजघराण्यातील राजवंशात राजांबरोबरच एक राणी नागनिका ही सर्वात शूर आणि मुत्सद्दी अशी राणी होती. तिने आपल्या राजवंशातील अनेक शूर पराक्रमी राजांबद्दल माहिती ही पुढील येणाऱ्या पिढीला कळावी आणि इतिहासात त्याची नोंद कायम राहावी ह्या उद्दिष्टाने नाणेघाटमधील लेणींमध्ये सातवाहन राजघराण्यांच्या राजांबद्दल आणि त्यांच्या पराक्रमांबद्दल माहिती ही शिलालेख रूपात कोरून ठेवली. हा शिलालेख 20 ओळींचा असून हा ब्राह्मी भाषेत कोरलेला आहे आणि ह्या शिलालेखाला प्राकृत भाषेत वाचले जाते. हा शिलालेख प्राचीन भारतातील प्रमुख मोठ्या शिलालेखांपैकी एक शिलालेख मानला जातो. त्याचबरोबर ह्या शिलालेखात यज्ञ किती प्रकारचे असतात, यज्ञ कोणी करावे, कशा प्रकारे करावे आणि यज्ञामध्ये कुठल्या प्रकारचे दान द्यावे अशा बऱ्याचशा गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. आता मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला जसे म्हटले होते की मराठी आणि महाराष्ट्र ह्या दोन्ही शब्दांची उत्पत्ती सातवाहन राजघराण्यातील कालखंडात झाली होती. याचे पुरावे देखील येथील लेणीमधील जो शिलालेख आहे त्यामध्ये ब्राह्मी भाषेत काही ओळींमध्ये आढळतो. सातवाहन राजघराण्यातील राजांबद्दल तो असा की महारठी, महारठी, महान रथी म्हणजेच एका मोठ्या भूभागावर सत्ता करणारा महारथी. याचाच अर्थ असा की महारठी, महरठी, मरहठे, मराठे आणि पुढे मराठी आणि त्यांचा भूभाग म्हणजे महाराष्ट्र. अशा प्रकारे आपण एका अर्थाने सातवाहन राजघराण्याला महाराष्ट्राचे आणि मराठ्यांचे अतिप्राचीन वंशज म्हटले तर काही चुकीचे होणार नाही असे मला वाटते. आता मित्रांनो, मी तुम्हाला नाणेघाट ह्या घाटमार्गाबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. सातवाहन राजघराण्यात कोकणातील समुद्रकिनाऱ्यामार्गे कल्याण, नालासोपारा ह्या बंदरांमार्गे जो परदेशातून माल आपल्या देशात दख्खन भूभागावर यायचा, तर त्या मालाला दख्खन भूभागावर देशात आणण्यासाठी एक शॉर्टकट मार्ग असावा, त्यासाठी सातवाहन राजघराण्यांनी सर्वे करून हा जवळचा आणि सोयीस्कर असा मार्ग शोधून इथं घाट बनवला. हा घाटमार्ग म्हणजे नाणेघाट. आणि जे व्यापारी त्यांचा माल ह्या घाटमार्गाने दख्खन भूभागात आणत असेत त्यांना हा घाटमार्ग वापरण्याच्या मोबदल्यात येथून कर स्वरूपात काही पैसे द्यावे लागत असे आणि त्या काळी नाणे हे चलन व्यापारात होते. तर तो टोल स्वरूपात जे पैसे द्याव्यास लागत असे ती म्हणजे नाणी आणि ती नाणी ह्या रांजणात टाकून ते व्यापारी पुढे जात असे. थोडक्यात सांगायचे तर नाणेघाट हा 2300 वर्षापूर्वीचा टोल बूथ होता आणि ह्या नाणेघाटातून मिळणारे कराचे उत्पन्न एवढे होते की येथील व्यवहारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि ह्या घाटमार्गाच्या संरक्षणासाठी त्याच्या आजूबाजूला किल्ले बांधण्यात आले, जसे की जीवधन, हरिश्चंद्रगड, चावंड, रतनगड इत्यादी. सातवाहन राजघराण्यानंतर काळाच्या ओघात ह्या घाटमार्गाला आपले सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचाही इतिहास लाभलेला आहे. तो मी पुढे येथील स्थानिक जे येथील दुर्मिळ माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतात असे गाईड श्री गणू शंकर ढामसे यांच्याकडून देतो.
मग शहाजी राजे जसा आदिलशहाचे सरदार होते आणि मग शहाजी राजांनी पुढे आदिलशहा तेवढ्यात थांबला नाही, त्याने शहाजीराजांचे सासरे लखोजी जाधव आणि शहाजीराजे यांच्यात कसं वैर लावायचं, मग ज्या दिशेने शहाजीराजांचं म्हणजे लखोजी जाधवचा मुलगा येतो दत्ताजी येतोय, त्या दिशेने शहाजीचा मुलगा संभाजी पाठवला आणि त्यांचं युद्ध चालू झालं आणि त्या युद्धात दत्ताजी मारला गेला. दत्ताजी मारला गेल्यानंतर लखोजी जाधव चवताळले, त्यांनी शहाजीराजांचा पाठलाग चालू केला. जिजाबाईच्या काळात गरोदर होत्या आणि शहाजीराजे जिजाबाईला घेऊन इकडं मावली किल्ले शहापूर तालुक्यात तिथं होते. ते कल्याणच्या दिशेने न जाता ते या नाणेघाटाने शिवनेरीवर आले. शिवनेरीवर विश्वासराव म्हणून शिवनेरीचा किल्लेदार होता, त्यांनी जिजाबाईची सर्व व्यवस्था केली आणि शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला. नंतर त्यांचं बालपण कसं बाराबाण झाले काही सांगायची गरज नाही. नंतर शिवरायांनी सुद्धा या नाणेघाटाचा फायदा उचलला. नंतर त्यांनी या नाणेघाटामध्ये काय असलेला व्यापाऱ्यांचा कर वसूल करणे का सर्व सर्व काय चालू केलं. कल्याण खजिना लुटला, सुभेदाराची सुद्धा या नाणेघाटानेच वरती आणली. आणि त्याचनंतर त्यांनी ह्या जीवधन असेल, हडसर, चावंड, शिवनेरी या किल्ल्यांवर धान्याचा साठा करायला सुरुवात केली. का एक एक किल्ला येळ पडला तर आपल्याला वर्ष वर्ष लढावं लागेल, यासाठी त्यांनी धान्याचा साठा केला. नंतर शिवरायांनी सुरतेवर छापा टाकला. सुरतेचे हजारो घोडे, हजारो बैल भरून जे धन आणले ते काही पूर्व मार्गाने लोहगडावर पाठवले गेले आणि जे नाशिक मार्गे आले ते नाणेघाटाच्या पायथ्याला आले आणि मग घोड्यांच्या रेड्याच्या मध्ये ते वरती आणले. पण परत मुघलांचे हेर फिरायला लागले. म्हणजे शिवराय उघड्या मैदानावर लढाई करत नाही आणि तो एवढे धन पुढं ठेवतो. शिवरायांनी ते आणलेले धन या कुकडीच्या एका खोल डोहात टाकले आणि खोल डोहात टाकल्यामुळं त्या डोहाचं नाव माणिक डोह पडलं. आता तिथं माणिक डोह नावाचं गाव हयात आहे आणि त्याच्यावर धरण झालं ते माणिक डोह आहे. हा इतिहास आहे.
बाबा, बरं, आपलं काय नाव बाबा?
मी गणू शंकर डामसे, गाईड म्हणून येतो.
तुम्ही इथं असता?
हो, रोज रोज.
मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना ह्या व्हिडिओमार्फत एक विनंती करू इच्छितो की आपण सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या आणि प्राचीन भारताच्या ह्या प्राचीन इतिहासाला संवर्धित करण्यासाठी अशा ठिकाणी भेट देऊन हा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला हवा.